jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. समृद्धी महामार्गावर कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारात काल रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास रस्त्याच्या कडेला उभे असलेल्या ट्रेलरला भरधाव स्विफ्ट कार धडकल्याने झालेल्या भीषण अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे जण जखमी झाले आहे. दोन दिवसांपूर्वी याच परिसरात अपघात होऊन कल्याण येथे दोघा तरुणांचा मृत्यू झाला होता आणि आज पुन्हा तीन जणांचा मृत्यू झाला आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून माहिती मिळाली अशी की स्विफ्ट डिझायर कारमध्ये पाच जण जालन्याहून शिर्डीच्या दिशेने साईबाबांच्या दर्शनासाठी जात असताना कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारात चॅनल नंबर पाचशे चार रस्त्यावरून जात असताना कंटेनरला पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये स्विफ्टमध्ये असलेल्या तिघांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. ही धडक इतकी जोराची होती की स्विफ्टला पुढील भाग पूर्ण चक्काचूर झाला आहे.
समृद्धी महामार्गावरती औरंगाबादकडून शिर्डी येथे जाणाऱ्या स्विफ्ट कारमधील स्विफ्ट कार याने समोरून जाणारा कंटेनर याला पाठीमागून ठोस मारून अपघात झालेला आहे. सदर अपघातामध्ये स्विफ्ट कारमधील तीन इसम हे जागेवरतीच मयत झालेले आहेत व दोन गंभीर जखमी झालेले होते. तर गंभीर जखमी झालेल्या व्यक्तींना उपचारकामी सिग्मा हॉस्पिटल औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येकडे येथे पाठविण्यात आलेले आहे व गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे.
संगमनेर शहरातील नेवासा रोडवर महाविद्यालयीन परिसरात असलेल्या एका कॅफे हाऊसवर शहर पोलिसांनी अचानकपणे छापा टाकला. या छाप्यात काही महाविद्यालयीन तरुण तरुणी त्या ठिकाणी आढळून आले होते. या कॅफेमध्ये सोयीस्कर छुपे कप्पे बनविल्याचे आढळून आले आहे. काही तरुण व तरुणींना पोलीस ठाण्यामध्ये आणले होते, परंतु पुन्हा सोडून देण्यात आले. अशा पराक्रमामुळे ग्रामीण भागातील पालकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झालं आहे. वकील संरक्षण कायदा लागू करावा या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी वकील संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत सरकारविरोधात आक्रोश केला. या मोर्चात आमदार बाळासाहेब थोरात, संग्राम जगताप, लहू कानडे यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. दरम्यान महिला वकिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर चढून संताप व्यक्त केला. यावेळी काही वेळ तणावाचे वातावरण होते. पोलिसांनी हस्तक्षेप केल्याने वातावरण निवळले आहे. कोणत्या मतदारसंघात कोण निवडून येऊ शकतो त्यावर लोकसभेची जागा वाटप करण्यात येते. आम्हाला विजयाची खात्री असल्याने आम्ही शिर्डीच्या जागेसाठी आग्रही आहोत. आमच्याकडे सक्षम उमेदवार आहे, मात्र त्याबाबतचा निर्णय चर्चेअंती होईल, असे विधिमंडळातील काँग्रेसचे गटनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी स्पष्ट केलं आहे.
ahmednagar जिल्ह्यातील अठरा फेब्रुवारी रोजी शिष्यवृत्तीची परीक्षा होणार आहे. यात नगरचा टाका वाढविण्यासाठी शिक्षण विभागाने मायक्रो प्लॅन केला आहे. यात पाचवी ते आणि आठवीच्या विद्यार्थ्यांच्या प्रत्येकी दहा ते दहा सराव चाचण्या घेण्यात येणार. यातील शेवटची सराव चाचणी रविवारी अकरा फेब्रुवारी रोजी तालुका स्तरावर घेण्यात येणार आहे. या तालुका स्तरावर परीक्षा केंद्र तयार करून रविवारी अकरा फेब्रुवारी रोजी सराव क्रमांक दहावी अर्थात शेवटची पूर्वतयारी चाचणी घेण्यात येणार असून या परीक्षेसाठी पाचवीचे अकरा हजार सहाशे ऐंशी आणि आठवीचे बारा हजार आठशे नऊ विद्यार्थी बसणार आहेत. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. ते ज्या पक्षात आहे त्यांचे पक्षश्रेष्ठीच त्यांना एक प्रकारे खतपाणी घालत आहे. त्यांना आवरा नाही तर मराठा समाजाच्या रोषाला तुम्हाला सामोरे जावे लागणार हे नक्की, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी मंत्री छगन भुजबळ, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना नामोल्लेख न करता दिला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांची श्रीगोंदा येथे काल रात्री उशिरा जाहीर सभा झाली. यावेळी ते बोलत होते. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून सध्या चाचणी आवर्तन सुरू असून कालव्याला रुंभोडी शिवारात गळती लागल्याने पाटाच्या डाव्या बाजूच्या शेतात पाणी घुसल्याने पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या सुरू असलेल्या आवर्तनाचा कालावधी दीड महिन्याऐवजी एक महिन्याचा करा. आवर्तन कालावधी पंधरा दिवसांनी कमी करून गळतीचे पाणी शेतीत बांधाच्या कडेला पाटझरे प्रवरा नदी पात्रात सोडा, अन्यथा शनिवारी रुंभोडी ग्रामस्थांना नेऊन निळवंडेचे आवर्तन बंद करण्याचे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा शेतकरी नेते दशरथ सावंत यांनी दिला आहे. त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती शहरात मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात आली. माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त काढलेल्या मिरवणुकीत माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी सहभागी होऊन महिलांसोबत फुगडी खेळली, नृत्य केले. तर सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनीही भीमगीताच्या तालावर शानदार नृत्य करून समाज बांधवांचा उत्साह वाढवला आहे. ahmednagar जिल्ह्यात सध्या स्थितीत मुलींचे प्रमाण मुलांच्या तुलनेत फार कमी होत आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. हे प्रमाण समप्रमाणात आणण्यासाठी गर्भधारणपूर्वी व प्रसूतीपूर्वी लिंगनिदान प्रतिबंधक कायद्याची जिल्ह्यात कठोर अंमलबजावणी करा. अनधिकृतपणे लिंगनिदान करणाऱ्या सोनोग्राफी केंद्राची माहिती घेऊन प्रत्येक केंद्राची तपासणी करा. दोषींवर कडक कारवाई करा, असे सक्त निर्देश जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी केला आहे. नगर तालुक्यातील एका गावातून एका अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळून नेल्याची घटना बुधवारी सकाळी अकरा ते गुरुवारी पहाटे दोन या दरम्यान घडली आहे. मुलीचा शोध घेऊन ती सापडली नसल्याने तिच्या आईने गुरुवारी दुपारी नगर तालुका पोलिसांना फिर्याद दिली आहे. त्यामुळे मुलीला कोणीतरी फूस लावून पळून नेले असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रणजित मारंग करत आहेत.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते समत मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.